शहापूर तालुक्यात जलजीवन विरोधात श्रमजीवीचा 2 एप्रिल रोजी हंडा मोर्चा. कोणी पाणी देतं का पाणी? आदिवासी महिलांची आर्तहाक. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात सध्या भीषण पाणी टंचाई सुरू आहे. परंतु तालुक्यात सुरू असलेली जलजीवन मिशन योजना फोल ठरत आहे. याकरिता तालुका श्रमजीवी संघटनेच्या वतीने प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चाचे आयोजन केले आहे. त्या अनुषंगाने 2 एप्रिल रोजी तालुक्यातील मौजे दहिविळी, भागदळ, वेहलोंडे, पिवळी, जांभूलवाडी, वांद्रे, दहीगाव अशा 6 ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात आला. तालुक्यातील 109 ग्रामपंचायती तसेच सन 2011 ते जनगणनेनुसार 3,34,000 एवढी तालुक्याची लोकसंख्या आहे. तसेच 10 गावे आणि 75 असे एकूण 85 गावपाड्यांना भीषण पाणी टंचाईच्या झळा सोसावे लागत आहेत. या सर्व गावपाड्यांना केवळ 23 टँकरने 23,000 लोकसंख्येला अपुरा पाणी पुरवठा होत आहे. टंचाईवर मात करण्यासाठी असलेल्या जलजीवन मिशनच्या 189 पाणी योजनेची कामे कामाची मुदत संपूनही अतिशय धीम्या गतीने सुरू आहेत. योजनेची कामे करीत असताना शासनाने सूचित केलेल्या 200 पाईप कंपन्या असताना केवळ किसान या एकाच कंपनीचे पाईप खरेदी करण्याची सक्ती अधिकारी ठेकेदारांना करीत आहे. अंदाजपत्रकानुसार चाऱ्या खोदलेल्या नाहीत, तसेच काही ठिकाणी पाईप टाकलेले नाहीत, चाऱ्या बुजवलेल्या नाहीत, टाक्यांची कामे देखील अपूर्ण आहेत. खाजगी जागा मालक व वन परवानग्या घेतल्या नाहीत. असे असताना तसेच सर्वच कामे अपूर्ण असताना देखील ठेकेदारांना बिल अदा केलेले आहेत. परंतु तालुक्यातील जनतेला थेंबभर देखील पाणी आजतागायत मिळाले नाही. याकरिता तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीवर 1 एप्रिल ते 10 एप्रिल या सुट्टीचे दिवस वगळता प्रत्येक ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चाचे नियोजन श्रमजीवी संघटनेच्या वतीने केलेले आहे. म्हणून आज 2 एप्रिल रोजी तालुक्यातील दहिवली, भागदळ, वेहलोंडे, पिवळी, जांभूलवाडी, वांद्रे, दहीगाव अशा 6 ग्रामपंचायतीवर श्रमजीवी संघटनेने महिलांचा हंडा मोर्चा काढला होता. यावेळी महिलांनी प्रचंड प्रतिसाद दर्शविला होता. यानंतर नियोजन केल्यानुसार उर्वरित ग्रामपंचायतीवर देखील मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाची दाहकता आणखी वाढणार असून आचारसंहितेच्या काळात पोलिसांची डोकेदुखी मात्र वाढणार आहे. या अनुषंगाने जलजीवन मिशन योजना कुचकामी ठरल्या असून तालुक्यातील ग्रामस्थ या जलजीवन योजनेची चौकशी करण्याची मागणी करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.